नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला जी गुढी उभारलेली आहे तर ती कोणत्या वेळेत उतरवायची आहे, चुकूनही या वेळेमध्ये गुढी उतरवू नका, काढू नका. तर पहा, जे आपण गुढीला साहित्य वापरलेले आहे त्या साहित्याचं काय करायचं आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मातील साडेतीन मुहूर्तापैकी हा एक सण जो आहे हा गुढीपाडवा म्हटला जातो. हा शुभ मुहूर्त आहे. या दिवशी नवीन कार्याची सुरुवात करणे शुभ मानले जाते. तसेच प्रभू श्रीराम चौदा वर्ष वनवासात राहून माता सीतासह आपल्या नगरीमध्ये परतले होते. तो दिवसही चैत्र शुद्ध प्रतिपदेचा होता, म्हणूनच या दिवशी आनंद उत्सव साजरा करण्यात येतो. दुसरीकडे ब्रह्मदेवाने चैत्र शुद्ध प्रतिपदे सृष्टी निर्माण केली होती, या कारणास्तव हा दिवस साजरा केला जातो. अशा या अनेक कारणामुळे गुढीपाडवा हा सण साजरा करण्याची आपल्या महाराष्ट्रामध्ये परंपरा आहे. दिवशी आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला अशी एक वस्तू टाकायची आहे. हा दिवा लावल्यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. त्याचबरोबर एका दिवसात आपली कठीणातील कठीण इच्छा ताबडतोब पूर्ण होईल. सर्व दुःख, भोग, कठीण समस्या, दारिद्र्य, गरिबी दूर होईल. असा अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि पहा, या व्हिडिओवर तुम्ही नवीनच असाल तर शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला प्रदोष काळा अगोदर हा उपाय करायचा आहे. किंवा तुम्ही सकाळी केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये केला तरीही चालेल. तर हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे, तर पहा, आपल्या मनामध्ये भरपूर दिवसापासून काही इच्छा असतात. ती इच्छा आपण देवाला मागत असतो. ती इच्छा पूर्ण व्हावी ही आपली मनापासून इच्छा असते. ही जी इच्छा आहे ही पूर्ण व्हावी त्यासाठी तुम्ही उपाय केले असेल, पण उपाय सेवा करूनही तुम्हाला पाहिजे तेवढं फळ प्राप्त होत नाही. त्यासोबतच आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, अडचणी यायला लागतात. घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद असेल, घरामध्ये कलह, क्लेश, वाद, कटकट असेल किंवा काही समस्या आपल्या कुटुंबावर, घरावर येत असेल आणि आपल्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नसेल, दारिद्र्य, अडचणी, समस्या उद्भवत असेल किंवा जुने जन्माचे भोग आपण भोगत असाल, त्यासाठी हा उपाय जो आहे हा करायचा आहे. सर्व समस्या दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम थोडीशी कणिक मळून घ्यायची आहे. त्यानंतर असा घट्ट कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा आहे.
तर पहा, कणिक घट्ट मळत असताना चुकूनही त्यामध्ये मिठाचा वापर करायचा नाही. असं घट्ट आपल्याला कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटवर आपल्याला यामध्ये मूठभर आपल्याला अख्खे धने जे आहे ते ठेवायचे आहे. कारण धने जे आहे हे माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. ज्या घरामध्ये धन्याची पूजा करून ईशान्य कोपऱ्यात ठेवले जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास करत असते. घरात पैसा दारिद्र्य कमी होऊन घरामध्ये पैसाचा ओघ जो आहे हा वाढू लागतो. म्हणून धन्याचा अत्यंत महत्त्वाचा असा उपाय केला जातो. ते त्याचमुळे आपल्याला या प्लेटवर मुठभर धने टाकायचे आहे आणि त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल किंवा आपल्याला शुद्ध गाईचं पवित्र तूप टाकायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल अवेलेबल नसेल किंवा असेल तर तुम्ही तूप किंवा तिळाचे तेल किंवा साधं तेल टाकलं तरीही चालेल. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला पिवळी मोहरी जी आहे ती टाकायची आहे आणि हा जो दिवा आहे हा आपल्याला आपल्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा गुढीसमोर मुख्य उंबरवट्यावर तुम्ही लावू शकता. जर तुम्ही मुख्य उंबरवट्यावर जर गुढी उभी केली असेल, तिथे जर जागा असेल तर आवर्जून हा दिवा तिथे लावायचा आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला अशा दोन वस्तू टाकायच्या आहे ज्यामुळे आपल्या जुन्या कर्माचे भोग असेल, दुःख असेल, गरिबी दूर होते. तर ती वस्तू म्हणजे काळे तीळ. काळे तीळ हे खूप महत्त्वाचे म्हटले जातात. आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष तयार होत असेल, नकारात्मकता तयार होत असेल किंवा कोणतंही संकट विघ्न येत असेल, कोणतंही हातात काम घेतलेलं पूर्ण होत नसेल तर तिळाला खूप महत्त्व दिले गेलेलं आहे वास्तुशास्त्रामध्ये. कारण काळे तिळाचं दानसुद्धा केले जाते. हा उपाय जर केला तर प्रखर पितृदोष नष्ट होत असतो. आपल्या घरात शुद्धतेचं वातावरण तयार होत असते. आपल्या घरात सुख समृद्धी नांदत असते. या दिव्यामध्ये आपल्याला काळे तीळ आवर्जून टाकायचे आहे आणि त्यानंतर चिमूटभर हळद आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर असा एक दिवा आपल्याला आपल्या देवासमोर, माझे माता लक्ष्मीसमोर किंवा आपल्या गुढीसमोर प्रज्वलित करायचा आहे. तर कणकेचा दिवा जो आहे हा इतर दिव्यापेक्षा खूप श्रेष्ठ आणि सात्विक लहरी प्राप्त करून देणारा असतो. कणकेच्या दिव्यामध्ये जर ह्या वाती दोन टाकून तुपाचा दिवा आपण गुढीसमोर लावला तर वर्षानुवर्ष आपल्या घरामध्ये सोने, चांदी, पैसा किंवा धनप्राप्ती होत असते आणि लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करत असते. म्हणून हा दिवा जो आहे हा मनातील मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि सर्व देवतांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा दिवा खूप महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला गुढी कोणत्या वेळेत उतरवायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळी गुढी उभारलेली असते. त्याच दिवशी संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी म्हणजे सूर्योदय होण्याच्या अगोदर प्रदोष काळ संपण्या अगोदर आपल्याला ही गुढी उतरवायची असते. गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्यास्ताची वेळ ही सायंकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांनी आहे, त्यामुळे आधीच गुढी तुम्हाला उतरवायची आहे. आणि सकाळी गुढी उभारताना आपण ज्या प्रकारे गुढीची पूजा करतो तशाच प्रकारे आपल्याला पूजा जेव्हा आपण गुढी उतरवत असतो त्यावेळेस करायची आहे. तर गुढी कशी उतरवावी? गुढी उतरवताना आरतीचं ताट करून घ्यावं. ताटामध्ये गंध, फुलं, अक्षदा, हळदी कुंकू, निरांजन लावून घ्यायचं आहे. उदबत्ती, अगरबत्ती आणि तुपाचा दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे. आणि संध्याकाळी आपल्याला गूळ, खोबरं आणि फुटाणे हा नैवेद्य दाखवायचा आहे. गुढी उतरवताना आपल्याला जशी सकाळी पूजा केली होती हळदी कुंकू निरंजन लावून तसेच पूजा विधिवत करायची आहे. कापूर प्रज्वलित करायचा आहे, नारळ फोडायचा आहे आणि त्यानंतर दुपारी गोडाचा नैवेद्य दाखवून सकाळ संध्याकाळ आपल्याला विधिवत अशा पद्धतीने पूजा करायची आहे आणि गुढीला नमस्कार करायचा आहे. आणि वर्षानुवर्ष आमच्या घरामध्ये सुख समृद्धी राहू द्या आणि घरामध्ये मुलाला चांगली नोकरी लागू द्या, घरात येणारी दारिद्र्य गरिबी दूर होऊ द्या असं तुम्हाला बोलायचं आहे. आणि गुढी खाली उतरवल्यानंतर त्या साहित्याचा आपल्याला काय करायचं आहे, योग्य पद्धतीने आपल्याला हे काम करायचं आहे. गुढीला वापरण्यात आलेले कडुलिंबाचे पाने हार तुम्ही पाण्यात विसर्जित करू शकता. जवळपास जर नदी असेल किंवा तलाव असेल किंवा झाडे असेल तिथे तुम्ही हे जे गुढीची कडुलिंबाचे पाने आहे हे टाकू शकता. त्यानंतर कडुलिंब जे पाणी जे आहे हे धान्यामध्ये मिसळू शकता. त्यानंतर साखरेच्या गाठीचा प्रसाद म्हणून तुम्ही वापर करू शकता किंवा मुलाला उन्हाळी लागलेली असेल किंवा घरामध्ये कोणाला जर जास्त उष्णता असेल तर त्यांना पाण्यामध्ये रोज तुम्ही देऊ शकता. तर गुढीला वापरण्यात आलेला कलश तांब्या देव्हाऱ्यात किंवा योग्य ठिकाणी ठेवावा. नंतर पूजेसाठी पुन्हा तुम्ही वापरू शकता. गुढीसाठी वापरलेली साडी किंवा ब्लाऊज पीस घरातील स्त्रियांना वापरू शकतात. गुढीसाठी वापरलेले वस्त्र छोटे असेल तर ते मंदिरात दान करू शकता. आणि त्याचबरोबर गुढीसाठी वापरलेली काठी स्वच्छ धुवून पुसून घरात तुम्ही स्लॅबवर ठेवू शकता. पुढच्या वर्षी हीच काठी तुम्ही आहे ती वापरू शकता. रांगोळी वाहत्या पाण्यात सोडायची आहे. निर्माल्यामध्ये योग्य ठिकाणी विसर्जित करावी. तर गुढीजवळ ठेवलेला नैवेद्य गाईला अर्पण करावा. अशा पद्धतीने गुढीपाडव्याच्या दिवशी या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.